वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात दीपावलीच्या रात्री अज्ञात चोरट्यांनी तब्बल चार अडत दुकाने फोडून धुमाकूळ घातला. चोरट्यांनी चांदीचे शिक्के आणि रोख रकमेसह एकूण पंचेचाळीस हजार तीनशे रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात किसन अग्रवाल, विजय अग्रवाल, रमेश गायकवाड आणि मंगेश तायडे यांची आडत दुकाने आहेत. दीपावलीच्या रात्री पूजा अर्चा करून हे सर्व व्यापारी आपापल्या घरी गेले होते. बावीस ऑक्टोबर रोजी सकाळी बाजार समितीच्या सुरक्षा रक्षकाने दुकानाचे दरवाजे तुटल्याची माहिती दिली. व्यापाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली असता चोरीचा प्रकार उघडकीस आला. चोरीच्या ऐवजापेक्षा चोरट्यांनी केलेले दरवाजे, अलमारी, कपाटे आणि फर्निचरचे मोठे नुकसान यामुळे अडत व्यापाऱ्यांना आर्थिक नुकसानीसह मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. चोरट्यांनी या चारही दुकानांमधून चांदीचे सिक्के तसेच इतर ऐवज मिळून एकूण पंचेचाळीस हजार तीनशे रुपयांची मालमत्ता चोरून नेल्याचे स्पष्ट झाले. मात्र चोरी करत असताना चोरट्यांनी दुकानातील दरवाजे, कपाटे, फर्निचर यांची मोठ्या प्रमाणात तोडफोड केल्याने चोरीच्या रकमेपेक्षा नुकसानीचा आकडा मोठा होण्याची शक्यता आहे. या प्रकरणी रिसोड पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. चोरीची ही संपूर्ण घटना बाजार समितीच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून फुटेजच्या आधारे पोलीस चोरट्यांचा कसून शोध घेत आहेत. लवकरच सर्व आरोपी जेरबंद केले जातील असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.